हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? तर मस्त ऊन पडलंय. मिरच्या टाकल्या होत्या वाळायला. मिरच्या आता अं, सगळ्या अशा निवडून घ्यायच्यात बघा. निवडणं चाललंय, असं निवडायचं काम चाललंय. इकडं कांदा टाकलाय वाळायला आणि उन्हाचं बघा असं आहे. उन्हात कांदा टाकला आहे वाळायला. असं कडक झार ऊन पडलंय आता आपल्या इथं. मिरची चांगली वाळते आता, एका तासात मिरची वाळते. मिरची आपली अशी आहे, लाल भडक एकदम तेजा मिरची. आणि अशी निवडून स्वच्छ केलेली आहे. ही काल निवडलेली होती, अशी निवडून ठेवली. हे असं आपलं दुकान. मसाल्याचं हे सगळं सामान एका साईडला आहे असं. दादा कुठं आहे? हा, उन्हाचं काय फिरायचंय असं? आर्यन आर आर्यन आणि दादा इकडंच आहे ते. त्याला मगाशी मिर मिरच्या निवडाय बसवला होता. हे आपलं असं रस्त्याच्या कडेलाच दुकान आहे, मस्त असं दिसतं बरं का. अथर्व मसाले, एकदा नक्की भेट द्या आपल्या मसाल्याला. आणि आपले मसाले असे आहेत मस्त असे. तुम्हाला ही मसाला दाखवते. ऊन पडायला लागले बाबा इकडं. हो काही मसाला आपला. जाऊ नको रे आर्यन. का नको इकडे. हे असा मसाला आहे, हा वास मस्त, एक नंबर आहे. टाका ऑर्डर आपल्या मसाल्याला आणि अथर्व मसाल्याला एकदा भेट द्या. लासूर बारामती इंदापूर रोड चिखली फाटा, अं, म्हणजे आ- बारामती इंदापूर रोड लासूरने चिखली फाटा या इथं आपलं दुकान आहे अथर्व मसाले. तर एकदा नक्कीच विजिट करा आपल्या अथर्व मसाल्याला. आणि घरी असे खडे मसाले मी केलेले आहेत. अथर्व मसाले खडा मसाला दहा रुपयाला भेटले. आणि आपली धना पावडर.
असा छोटासा व्हिडिओ कसा वाटलाय सांगा आणि मसाल्याला ऑर्डर टाका. आपला मसाल्याचा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका. आणि किती वाजलेत बघा, अडीच अडीच वाजले. तर असू द्या, कसं वाटतं व्हिडिओ सांगा, छोटासा व्हिडिओ. आणि अथर्व मसाल्याने एक व्हिडिओ आता मी चॅनल काढणार आहे, त्याला पण चांगला सपोर्ट करा. आणि ही पण चालूच ठेवणार आहे, ती पण चालू ठेवणार आहे, त्याच्यामुळं लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अथर्व मसाले एकदा घेऊन बघा, सगळे मसाले आपले नॅचरली घरग घरगुती पद्धतीने केलेले आणि स्वच्छ निवडून केलेले आहेत, त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका. आणि कसा वाटतं व्हिडिओ सांगा. मग बाय सगळ्यांना.